आपण पाहत आहात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY. महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात झरी बुजुर्ग येथील सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील 12वी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या प्रथम व द्वितीय येणाऱ्या विद्यार्थिनींचा केला सन्मान. जिद्द, चिकाटी आणि अभ्यासातील सातत्य या बळावरच शेतकऱ्याच्या दोन्ही मुलीने मिळवले यश. याही वर्षी 12वी बोर्ड परीक्षेत सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाने यशाची परंपरा कायम राखली. झरी खुर्द येथील रुपाली मारुती सूर्यवंशी ही प्रथम तर स्वरूपा केशव सूर्यवंशी द्वितीय आल्याने दोघी बहिणींचा सिद्धेश्वर विद्यालयाचे प्राध्यापक वैजनाथ सुर्ण सर, प्राध्यापक मारुती बुद्रुक पाडली सर, प्राध्यापक दयानंद झांबरे सर, सुवर्णा संतोष खताळ मॅडम यांनी सन्मान करून त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी मारुती पंढरी सूर्यवंशी, केशव पंढरी सूर्यवंशी, अभंग तुकाराम सूर्यवंशी, संगीता केशव सूर्यवंशी, लता मारुती सूर्यवंशी, मोहिनी शिवराज बागल, शिवराम केशव सूर्यवंशी, विशाल देशमुख व इतर मान्यवरांची उपस्थिती होती.